धाराशिव Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सुक्कं मटण. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मटण घेतलेलं आहे अर्धा किलो. आणि सुक्कं मटण बनवण्यासाठी 2 कांदे भाजून घेतलेले आहेत गॅसवर, लसूण, कोथिंबीर, एक कांदा कापून, टोमॅटो, अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट आहे, धने, तीळ आणि खसखस भाजून घेतलेला आहे आणि खोबरं पण मी गॅसवरच भाजलेलं आहे. लाल तिखट, काळं तिखट, हळद, मीठ आणि तेल. चला तर सुरुवात करूया आपण आता. चला तर मग आता आपण मटण शिजवून घेऊया. मी गॅस चालू केलाय, त्यात टाकणार आहे 2 पळी तेल. तेल चांगलं गरम झालं की कांदा आणि टोमॅटो टाकून घेऊया. तेल गरम झालेलं आहे आपलं. मी टाकते एक कांदा बारीक केलेला. कांदा थोडा गुलाबी रंगापर्यंत येईपर्यंत आपण भाजून घेऊया. एक टोमॅटो टाकणार आहे बारीक चिरलेला, चांगलं हलवून घेऊया. अद्रक लसूण कोथिंबीर याची पेस्ट केलेली आहे, ते 1 चमचा टाकणार आहे. आता टाकणार आहे अर्धा चमचा हळद.
1, 2, 3.
कलर बघा किती छान आलाय. अद्रक लसूण कोथिंबीर हळद, त्याच्यामुळे कलर मस्त आलेला आहे. आता टाकणार आहे मी मटण. एक 5 मिनिट आपण परतून घेऊया. 1 चमचा मीठ टाकणार आहे आणि एक ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे ते टाकणार आहे मी. आता एकदा हलवून घेऊया चांगलं.
आणि 4 शिट्ट्या होईपर्यंत ठेवणार आहे गॅसवर. 4 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा. मटण शिजेपर्यंत आपण हे वाटण वाटून घेऊया मिक्सरमध्ये. 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता बघूया आपण मटण शिजले का. इथे छान मटण शिजलेलं आहे. आता आपण फ्राय करूया. चला तर मी आता फ्राय करते. लोखंडी कढईत करणार आहे मी. लोखंडी कढईत केल्यावर चवदार लागतं मटण. 2 चमचे तेल टाकणार आहे. तेल गरम झालं की त्यात कांदा आणि टोमॅटो टाकणार आहे. तेल गरम झालेलं आहे, आपण टाकून घेऊया कापलेला कांदा. लोखंडीत केलेल्या कढईतल्या भाज्या चवदार लागतात, कोणती बी भाजी असू द्या. एक टोमॅटो कापलेला. आता हे चांगलं आपण गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घेऊया. अर्धा चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे. आता आपण मगाशी पण टाकली होती, त्यामुळे थोडी टाकली. आता हे वाटण आपण मगाशी वाटलेलं आहे, बघा किती छान झाले. आता हे टाकून घेते मी त्याच्यामध्ये. आता हे चांगलं परतून घेऊया. अर्धा चमचा हळद टाकत आहे, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळं तिखट. आता हे तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेऊया. बघू शकताय तुम्ही, कढईने तेल सुटायला लागलेलं आहे. आता मी टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये मटण.
बघू शकताय कलर किती छान आलेला आहे. धाराशिवचं प्रसिद्ध सुक्क मटण. आता एक 2 मिनिटं मी झाकून ठेवते, नंतर गॅस बंद करते. 2 मिनिटं झालेले आहेत. आता मी उघडून बघते. आता गॅस बंद करते आणि बघू शकताय तुम्ही धाराशिवचं प्रसिद्ध सुक्क मटण. धाराशिवचं प्रसिद्ध आणि सुक्क मटण तयार आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.